सिद्धगड बलिदान दिनिवादन सभा हुतात्मा गौरव पुरस्कार वितरण सोहळा दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी तालुक्यातील माथेरान गावाचे क्रांतिकारक ॲडव्होकेट विठ्ठलराव तथा वीर हुतात्माबाई कोतवाल आणि मानिवली गावाचे सुपुत्र हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांना हुतात्मा प्राप्त झाले. भारत मातेच्या या थोर वीर सुपुत्रांना त्यांच्या ब्याऐंशीव्या दिनानिमित्त हुतात्मा स्मारक समिती कर्जत तालुक्याच्या वतीने दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा चौक नेरळ येथे अभिवादन करण्यात आले. या अभिवादन सभेत समाजात अनमोल कार्य करणाऱ्या भजनभूषण गजानन बुवा पाटील मरणोत्तर डिकसळ कर्जत अजरामर भजनी गायक व अनंतबुवा पाटील मरणोत्तर नेरूळ नवी मुंबई अजरामर भक्तिगीतांचे रचनाकार यांना अनमोल कार्यकरिता हुतात्मा गौरव पुरस्कार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री सुरेश भाऊ लाड माजी आमदार कर्जत खालापूर विधानसभा यांच्या शुभहस्ते गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार पराग बोरसे, माजी अध्यक्ष राष्ट्रीय जिल्हा परिषद माननीय श्री सुरेश ठोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नेरळ पोलीस ठाणे माननीय श्री शिवाजी ढवळे प्रशासक ग्रामपंचायत नेरूळ माननीय श्री सुजित धनगर माननीय मंगेश म्हस्कर सह विशेष उपस्थिती. निवृत्त सैनिक श्री कुमार जाधव, निवृत्त सैनिक श्री किरण कांबरी, निवृत्त सैनिक श्री अर्जुन शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम नियोजनबद्ध पत्रकार संतोष पेरणे यांच्या नियोजनातून झाला असून कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे नेरळ येथील शाळेच्या विद्यार्थ्यांनी समरगीत सादर करीत मान्यवर दीप प्रज्वलन करीत असताना गायक चंद्रकांत काळे व केदार खाडे यांनी राज्यगीत म्हणजेच महाराष्ट्र गीत सादर करत सभेला उपस्थितीत असणाऱ्या मान्यवरांची मने जिंकली. आंतरराष्ट्रीय ख्याती पुरस्कार प्राप्त करणारे शेखर भडसावळे यांनी शेतीविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता माननीय आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या मार्गदर्शनाने ज्येष्ठ पत्रकार संतोष पेरणे यांच्या आभार प्रदर्शनाने कर्जत तालुक्यातील असंख्य पत्रकारांच्या उपस्थितीत समारोप करण्यात आला. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
होती ती माती, त्या मातीला नव्हती भीती. लय हुशार व्यक्ती होती, तिने बदलल्या जुन्या रीती. लय हुशार व्यक्ती होती, तिने बदलल्या जुन्या रीती.
नेरळ यांच्या वतीने हुतात्मा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
कुणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट, देह करी.
अत्यंत सुंदर काम ही सगळी मंडळी जे करतायत, पत्रकार मंडळी, त्याच्यामध्ये मला ही जी बोलायची संधी मिळाली भाऊ तुमच्याबरोबर, त्यामुळे माझा मला स्वतःचा आता खरा सन्मान होतो आहे असं मला वाटतं. मंडळी, असं आहे की आपल्याला हे जे स्वातंत्र्य मिळालं.
छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. आणि आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी हुतात्म्यांचं स्मरण, वंदन.
आहे. अशा अनेक महान व्यक्तींना या ठिकाणी आपण सन्मानित केलं. सुरुवातीला इतके मोठे मान्यवर घेतले होते की त्यावेळेस मी संतोष पवारांना विचारलं होतं की संतोषराव, एवढी मोठी व्यक्तिमत्व आपण घेतल्यानंतर पुढे आता कोणती व्यक्ती?
बरोबर या घटनेला ब्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत आणि या ठिकाणी हुतात्मा स्मारक समिती गेल्या वीस वर्ष या दोन्ही हुतात्म्यांचा स्मृतिदिन, बलिदान दिन आपण या ठिकाणी साजरा करीत असतो. आज आम्हाला आनंद होत आहे, प्रचंड मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी जमलात. गेली वीस वर्ष हुतात्मा स्मारक समितीला आपण जे प्रेम दिले त्या प्रेमामुळेच हा कार्यक्रम किंवा स्मारक समितीचे अनेक कार्यक्रम यशस्वी झालेले आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब, त्याचप्रमाणे.
हस्ते ही क्रांतीज्योत सुद्धा तेजस्वी करण्यात येणार आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
ही क्रांतीज्योत प्रज्वलित करण्यात येणार आहे. कुमारजी जाधव, किरणजी कांबरे आणि अर्जुन शिंदे यांच्या शुभ हस्ते. त्याचप्रमाणे आदरणीय ढवळे साहेब आपल्या समवेत आहेत.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमतडीच्या तट्टानाया, भीमतडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा.
मान्यवरांना विनंती करतोय.
भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
क्या बात है.